नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी जाकीर पठाण यांची निवड झाल्याबद्दल खोडशी गावातील मुस्लिम समाजतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजाचे चेअरमन सिकंदर सुतार, जहांगीर सुतार, उपसरपंच इनुस सुतार, ताजुद्दीन मुजावर, नजीर डांगे, दस्तगीर शेख, आमिर शेख यांची उपस्थिती होती.
माननीय जाकीर पठाण यांची काँग्रेस अल्पसंख्याक पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड झाल्याने मुस्लिम समाज खोडशी याच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. माननीय जाकीर पठाण यांना समाजसेवेचे व्रत व्रताचा वारसा त्यांच्या वडिलाकडून मिळालेला वारसा त्यांनी तो त्यांनी अखंडपणे चालवलेला आहे. समाजात काम करताना मान अपमान साम मान अपमानाचा सामना करीत जाकीर पठाण यांनी अखंड समाजसेवेचे शिवधनुष्य पेलले आहे.